मॉर्निंग मित्रांनो, आज श्रीरामपूरमध्ये आमचे डाय dynamic leader mister Lalit Kumawat sir यांच्यावरती आपण अँटी ॲडिक्शनचा डेमो घेणार आहे आणि अँटी ॲडिक्शनचे दहा थेंब सरांना दिल्यानंतर कसं वाटतं आपण बघूया.
हं.
चोळ भरा, पूर्ण तोंडात चोळ भरून गिळून घ्या. हं. आता याच्यानंतर आपण एक मिनिटानंतर सरांना आपण सांगणार आहे त्यांचं काय ॲडिक्शन करतात, त्याच्यावरती कसा रिझल्ट येतो तो बघू. आता एक मिनिटानंतर आपण परत भेटतोय. अं, ललित सर, तुमचा अनुभव सांगा.
अं, मला गायछापची तलब होतीच आणि खायची इच्छा बी झाली होती, पण आज अं, किशोर सर मिळाले, म्हणे थांबा एक मिनटं थांबा म्हणे, हातातच होती ती. तर आज रिचवे अँटी ॲडिक्शन ड्रॉपचं मी फक्त ड्रॉप घेतला, आज माझी खाण्याची इच्छा उडून गेली पूर्णपणे. म्हणजे जी आम्हाला माहिती आहे की जो गायछाप खातो किंवा व्यसन करतो त्याला तलब काय असते ती कितीही होती, आणि ह्या यांनी अवघ्या पाच मिनिटामध्ये माझी तलब पूर्णपणे नष्ट केली. म्हणजे माझी घेण्याची इच्छा, खाण्याची इच्छा उडली.
ओके, त्याची टेस्ट कश टेस्ट कशी लागते आता?
एकदम ज टेस्ट एकदम स्मूथ आहे
तंबाखू कशी लागते तुम्हाला?
आणि जी तंबाखू आहे ती एकदम म्हणजे बेचव, म्हणजे अजिबातच हे नाही.
Okay, thank you.
हो.